आज आपण बघणार आहोत झणझणीत आणि चमचमीत नागपूरमध्ये प्रसिद्ध असणारे सावजी मटण. चला तर मग आपण वेळ न वाया घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो मटण घेतलं आहे. हे मटण मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलंय. त्यानंतर याला आपण हळद लावून घेऊयात 1 टीस्पून. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ लावून घ्यायचंय. त्यानंतर मी इथं अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट मी 1 मोठा चमचा घालून घेते. आता ही सगळी पेस्ट व्यवस्थित आपण मटणाला व्यवस्थित लावून घेऊयात सगळ्या बाजूने. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर 15 ते 20 मिनिटं याला आपण असंच मॅरिनेट होण्यासाठी रूम टेम्परेचरवर ठेवून देऊया.
कुकरमध्ये
3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय. तेल छान गरम झालं की आता यामध्ये आपण 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो चांगला यामध्ये घालून घ्यायचा आणि लालसर रंग येईपर्यंत याला परतून घेऊयात. कांदा परतून झालाय. आता आपण यात मटण घालून घ्यायचंय. मटणाला आपण आधीच हळद, मीठ सगळं आपण लावून घेतलंय, त्यामुळे यात आपल्याला एक्स्ट्रा असं हळद वगैरे काही घालायची गरज नाही. आता हे मटण आपण 5 मिनिटं असंच तेलात परतून घ्यायचंय. जोपर्यंत याला स्वतःचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण याला झाकण न लावता असंच तेलामध्ये छान परतून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही मटणाला असं स्वतःचं पाणी सुटलंय. आता त्यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचंय. कुठलाही व्हेज किंवा नॉनव्हेज पदार्थ तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये शक्यतो गरमच पाणी घालायचं, त्यामुळे त्याची चव देखील वाढते. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊयात. तुम्ही आणलेलं मटण किती कोवळं आहे किंवा ते जुनं मटण आहे यावरती तुम्ही त्या शिट्ट्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता एका वेगळ्या छोट्या पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलंय. इथं मी भाजलेला मसाला घालून घेते. त्यामध्ये खोबरे, कांदा, 3 काळी मिरी, 3 लवंग, 1 टीस्पून खसखस असा हा सगळा काळा मसाला मी व्यवस्थित वाटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ही आपली अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती सुद्धा मी यामध्ये ॲड करून व्यवस्थित ती तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. पावडर मसाल्यामध्ये घरचा साठवणीतला मसाला 1 टेबलस्पून, गरम मसाला 1 टीस्पून आणि नागपुरी स्पेशल सावजी मटण मसाला घालायचा. आणि हा सगळा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला मी परतून घेणार आहे.
मसाला करपू नये म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि हा सगळा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता हा सगळा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता वरती कसं त्याला कडेने तेल सुटलेलं आहे. मसाल्याच्या वरती जेव्हा तेल येतं तेव्हा समजून जायचं की आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला. आता हा सगळा मसाला मी शिजवून घेतलेल्या मटणामध्ये घालून घेणार आहे. मिक्स करून झालेला आहे आता सगळा मसाला. आता याची आपण एक उकळी काढून घेणार आहे. त्यानंतर आपला सावजी मटण रस्सा तयार होणार आहे. एक उकळी आल्यानंतर आपला सावजी मटण रस्सा तयार झालेला आहे. हा सावजी मटण रस्सा तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करा.